साठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. बघा, जे बालविकास मंत्री आहेत सुनील आदिती तटकरे मॅडम तर यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आम्ही जी तपासणी करत आहोत लाडक्या बहिणींची, सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र यात झालेल्या आहेत. जी आम्ही स्क्रुटिनी करत आहोत लाडक्या बहिणींसाठी, ती पूर्ण जी माहिती आहे आम्ही ती पूर्ण माहिती घेणार आहोत आणि कोणत्याही लाडक्या बहिणींना बिना कारणास्तव अपात्र करणे, जे नियमांमध्ये बसतील त्यांना आम्ही पात्र करणार आहोत. तर मोठी अपडेट काय आहे, आजची सर्वात मोठी खुशखबर काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसंदर्भात, लाडक्या ताईंसंदर्भात. तर पुढे बघा लाडक्या बहिणींनो, तर बघा महत्त्वाची बातमी समोर आली. लाडक्या बहिणींची ऑगस्ट महिन्याचा हप्ता नवीन अपडेट समोर आलेली आहे. बघा, तर अपडेट काय आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना तुम्हाला रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात जे पंधराशे रुपये जमा झालेले होते, आता सरकारकडून जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो कधी मिळणार या संदर्भात मोठी चर्चा सुरू झालेली आहे. ऑगस्ट हप्त्याचे लाडक्या बहिणी जे आहेत ते वाट बघत आहेत. बघा, तुम्हाला अकरावा हप्ता मिळाला, बारावा हप्ता मिळाला, तेरावा हप्ता मिळाला, आता फक्त चौदाव्या हप्त्याची लाडक्या बहिणी वाट बघत आहेत की त्यांना चौदावा हप्ता कधी मिळणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा, अखेर गणेश उत्सवाला सुरुवात झाली, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचे पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा सर्वीकडे प्रश्न पडलेला आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणींना बँक खात्यात जमा केला जाईल अशी दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. परंतु गणेश चतुर्थीला लाडक्या बहिणींच्या ऑगस्ट महिन्याची प्रतीक्षा संपलेली होती आणि आता सप्टेंबर महिन्याचा पहिल्या आठवड्यात लाडक्या बहिणींना जो पैसा आहे तो ऑगस्ट महिन्याचा पैसा मिळण्याची शक्यता आहे, हप्ता मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती ती समोर आलेली नाही. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. जे सव्वीस लाख लाडक्या बहिणीचे जे अर्ज आहेत, सव्वीस लाख लाडक्या बहिणीचे अर्ज जे आहेत ते पुन्हा छाननी सुरू केलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या निक नियमातनं बसणाऱ्या अनेक ज्या महिला आहेत तर महिलांनी लाभ घेतल्याचं समोर आले. त्यानंतर आता पुन्हा अर्जांची छाननी सुरू होणार आहे. या संदर्भात आधी मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेतलेल्या ज्या असलेल्या ज्या लाभार्थी आहेत त्यापैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबतची माहिती समोर विभागाने प्राथमिक विभागाने माहिती दिलेली आहे. बघा, ती जी माहिती आहे ती सत्य आहे आणि आता ज्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत तर त्यांना लाभ मिळणार नाही, ते अपात्रच होणार आहेत आणि त्यांना जो भविष्यामध्ये जो लाभ आहे तो लाभसुद्धा बंद करण्यात येणार आहे बघा. आणि ज्यांनी ज्यांनी असे चौदा हजार जे पुरुष होते त्यांनी वेगवेगळ्या लाडक्या बहिणींचे जे फॉर्म भरलेले होते त्यांनी चुकीच्या पद्धतीने पैसे लाटलेले होते लाडक्या बहिणींच्या, तर त्यांच्यावरसुद्धा आम्ही योग्य ती कारवाई करणार आहोत. बघा, आताची मोठी अपडेट आहे आणि लवकरच तुमचा जो हप्ता आहे तो हप्तासुद्धा आम्ही जमा करणार आहोत. दरवर्षाला ही स्क्रुटिनी होत असते की लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो वेळेवर मिळावा, परंतु बघा काही कारणास्तव तांत्रिक प्रॉब्लेम, काही कारणास्तव असे अडीअडचणी आहेत की तांत्रिक प्रॉब्लेम येऊन जातात, काही म्हणजे तांत्रिक समस्या होऊन जातात, काही अडीअडचणी येऊन जातात, त्यामुळे जो हप्ता आहे तो वेळेवर जमा होत नाही. त्यामुळे सर्वीकडे आता लाडक्या बहिणींमध्ये नाराजी पसरलेली आहे की लवकरात लवकर हप्ता जमा करावा, कारण ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे त्याची वाट बघ सप्टेंबर महिना सुरू होऊन गेल्यापर्यंत ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून जमा झालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो लवकरात लवकर ला ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा व्हावा या संदर्भात कमेंट करा फटाफट. आणि तुम्ही बघू शकता की शासनाने आता लवकरात लवकर जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो जमा करावा या संदर्भात लाडक्या बहिणी आता लवकरात लवकर लाडक्या बहिणींना टेन्शन घेऊ नका, तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळणार आहे. परंतु बघा, जो हप्ता आहे तो वेळेवर मिळावा यासाठी ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तो ऑगस्टमध्येच मिळावा आणि सप्टेंबरचा हप्ता अजून पुढे सप्टेंबरमध्येच मिळावा अशी मागणी महिलांकडून होत आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते तुम्ही वेळेवर जमा करा आणि लाडक्या बहिणींना वेळोवेळी तुम्ही प जी तारीख ठरवा फिक्स एक तारीख महिन्याची समजून घ्या, दहा तारीख असेल, पंधरा तारीख असेल तर दहा तारीख किंवा पंधरा तारखेला तुम्ही वेळेवर पैसे जमा करा, नाहीतर पाच तारखेला तुम्ही वेळेवर पैसे जमा करा, अशी तारीख फिक्स ठरवा. परंतु बघा, जे हप्ते आहेत, ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये, जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये, ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये असंच सुरू आहे. अजूनपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणी आता नाराज झालेल्या आहेत आणि शासनाला विनंती आहे की तुम्ही वेळेवर त्यांना पैसे जमा करा. बघा, पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला येणार होते आता ऑगस्ट महिन्याचे, परंतु अजूनपर्यंत एकही महिलेलाही पैसे आलेले नाहीत. तर बघा, सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे की लाडक्या बहिणींचे पैसे कधी जमा होणार, काय जमा होणार. तर ही आताची मोठी अपडेट आहे. बाकी ठीक आहे, तुम्हाला माहीत पडत असेल की तीन हजार जमा झाले, अजून कोणाला किती पैसे आले, असे सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे की लाडक्या बहिणींना एवढे पैसे जमा झाले, कोणी सांगताय तेवढे पैसे जमा झाले, परंतु अजून कोणत्याही महिलांना पैसे जमा झाले नाहीत. तर बघा, जी ऑफिशियल माहिती आहे ती अजून समोर आलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना शासनाला विनंती, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जो चौदावा हप्ता आहे, चौदावा हप्ता वाटपासंदर्भात जी आर काढावा. चौ तुमचा चौदावा हप्ता आहे तो लवकरात लवकर वाटप व्हावा, त्या संदर्भात जी आर तुम्ही काढा आणि लाडक्या बहिणींना वेळेवर जे पैसे आहेत तुम्ही वेळेवर पैसे जमा करा. हा जो जी आर आहे तुम्ही जी आर काढा लाडक्या बहिणींचा चौदावा हप्ता संदर्भात वाटप संदर्भात. परंतु अजूनपर्यंत बघा, ऑगस्ट आता सप्टेंबर महिन्याची दोन तारीख येऊन गेली, परंतु अजूनपर्यंत ऑगस्ट महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले नाही. आणि ही आताची मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण आता लवकरात लवकर जो हप्ता आहे ती तारीख जी आहे ती जाहीर करण्यात आली आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे असं सांगण्यात आलेलं आहे बघा. तर आदिती तटकरे मॅडमसुद्धा म्हणाले आहेत की आम्ही लवकरात लवकर जो हप्ता आहे, अजितदादा पवार मुख्यमं उपमुख्यमंत्री आहेत, शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि जे मुख्यमंत्री देवेंद्र, आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करून लवकरात लवकर डी बी टीद्वारे तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा करणार आहोत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना. त्यामुळे आता बघा सध्या चर्चेवर आता मराठा आंदोलनाचा जो मुद्दा आहे तो चर्चेत सुरू झालेला आहे, त्यामुळे थोडं हप्तासुद्धा थोडाफार लेट होऊ शकतो अशा प्र मला वाटत आहे, कारण सर्वीकडे जे सरकार आहे ते आंदोलनावर त्यांचं लक्ष आहे. आणि बघू शकता तुम्ही आता जे मराठा बांधव आहेत ते लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने तिथं सामील झालेले आहेत आझाद मैदानावर. आणि बघू शकता तुम्ही की त्यांनासुद्धा वेळेवर न्याय मिळावा असे सर्वजण अपेक्षा करत आहे. जे मनोज जरांगे पाटील आहेत तर ते उपोषणाला बसले, आज त्यांचा पाचवा दिवस आहे उपोषणाला. तर बघा ही आजची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे लाडक्या बहिणींनासुद्धा तुम्ही वेळेवर पैसे जमा करा. तर बघू शकता कोणत्या अशा महिला आहेत त्यांना औषधाला पैसे नाहीत, कोणत्या महिलांना काही नाही, कोण कोणत्या महिलांना बघा वेळेवर खर्च होत नाही. तर बघा अशा प्रकारे ही शासनातर्फे मोठी लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. तर लाडक्या बहिणींना लवकरात लवकर वेळेवर पैसे जमा करा अशी मागणी होत आहे. तर शासनाला पण विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींचे हप्ते जे आहेत ते वेळेवर जमा करावे. तर खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, खूप मोठी अपडेट आहे, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्वीकडे महिला आता खुश झालेल्या आहेत, लवकरात लवकर त्यांना हप्ता होण्याची जमा होण्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. त्यामुळे बघा तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्वीकडे महिला आता वाट बघत आहे फक्त चौदावा हप्त्याची, चौदावा हप्ता तुमचा कधी जमा होणार याची वाट बघत आहेत महिला. बघा आता गणपती गौरी गौर गणपती गौरीचा जो सण आहे बघा, गौरी गणपतीचा जो सण आहे तो सुद्धा आता येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो वेळेवर पैसे जमा करावे एवढीच शासनाला विनंती आहे. लाडक्या बहिणींची, लाडक्या बहिणी कमेंट बॉक्समध्ये पण सांगा तुम्ही वेळेवर हप्ता जमा करावा, वेळेवर हप्ता जमा करा अशी विनंती शासनाला करत आहे. तर बघा, तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही आताचा व्हिडिओ हा लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.